विहान, ए विहान, एक चॉईस कर बरं.
काकडी पराठा.
नमस्कार, वर्षाच्या किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. तर चला आज आपण बनवणार आहोत काकडीचा पराठा. त्यासाठी सर्वप्रथम मी काकडी धुवून घेत आहे व त्यानंतर काकडीचं साल काढून काकडीच्या वरचं पूर्ण साल हे काढून घ्यायचं. मग काकडी किसून घ्यायची बारीक किसणीने. काकडीचे मोठे मोठे पीस राहिले नाही पाहिजे, नाही तर पराठा व्यवस्थित येत नाही. त्यासाठी काकडी ही एकदम बारीकच झाली पाहिजे. त्यानंतर त्याच्यामध्ये पाव वाटी ज्वारीचं पीठ, 1 चमचा मिरची पावडर चवीनुसार टाकायचं. तुम्हाला तिखट हवं असेल तर तुम्ही जास्त टाकली तरी चालेल. पाव चमचा हळद आणि जिरी आणि ओवा टाकायचा थोडा. त्याच्यामध्ये तुम्ही तीळ टाकले तरी पण चालतात. त्यानंतर त्याच्यामध्ये मी गव्हाचं पीठ टाकले, अर्धा वाटी टाकली आहे. परत ते मिक्स केल्या परत ते गव्हाचं पीठ मी पूर्ण टाकणार आहे त्याच्यामध्ये. माझं मीठ टाकायचं राहिलं होतं, त्याच्यामुळे मी चवीनुसार त्याच्यामध्ये मीठ ॲड करते व पीठ चांगलं मळून घ्यायचं. त्याच्यामध्ये एक्स्ट्रा पाणी ॲड करायचं नाही. वरून थोडंसं तेल टाकायचं व ते पूर्ण पिठाला चोळून घ्यायचं. आता पराठा करण्यासाठी मी एक नॅपकिन स्वच्छ धुवून घेतला आहे, तो आपल्याला चांगला पिळून घ्यायचा. त्यानंतर गॅसवर तवा गरम होण्यासाठी ठेवला आहे मी. दुसऱ्या साईडला मी आता इथे पराठा करून घेते. त्यासाठी नॅपकिनवर पहिलं थोडं पाणी टाकलं, कारण नॅपकिनला पराठा आपला चिकटणार नाही त्याच्यामुळे. दुसऱ्या साईडला आपला तवा गरम होत आहे. असं बोटांच्या साहाय्याने मी तो पराठा थापून घेत आहे. जास्त पण पातळ नाही करायचं, आपल्याला मीडियमच ठेवायचं. तवा तापलाय, त्याच्यावर मी पहिलं थोडं तेल टाकलं व पराठा आता त्याच्यावर टाकला नॅपकिनच्या साहाय्यानेच. त्यानंतर त्याच्यामध्ये बोटाच्या साहाय्याने प्रेस केलं, याने आपला पराठा आतल्या साईडने पण शिजला जातो, आतून आपल्याला कच्चा लागत नाही. व साईडने नंतर तेल सोडलं त्याच्यावर. दोन्ही साईडने पराठा मस्तपैकी भाजून घेत आहे आता. गॅस जास्त फास्ट नाही ठेवायचा, गॅस स्लो करायचा, म्हणजे पराठा दोन्ही साईडने चांगला भाजला जातो. असेच मी बाकीचे पराठे पण करून घेते.
चला, झाले सगळे पराठे बनवून. अशा पद्धतीने आपला काकडीचा पराठा रेडी झाला आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला बाय, भेटू उद्या.